नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
या बातमीचे प्रायोजक आहे
Pratik super shoppe and dry fruit, Asaramnagar, plot number 2, Khachane hospital मागे, फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8459187112.
काय बोलायचं?
मी विचारीन तुम्हाला. नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, आज आपण सावदा नगरीतील सटवाय माता मंदिर या ठिकाणी आलो आहे. आपल्याला माहितीच आहे, नवरात्री पर्व हा मोठ्या उत्साहात सावदा परिसरात, संपूर्ण भारतात मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. आज सावदा येथे सटवाय माता मंदिर या ठिकाणी आपली Khandesh Darpanची टीम आलेली आहे. आपण जाणून घेऊ इथे जे विश्वस्त आहे, सटवाय मातेचं जे पूजन अर्चन नेहमी करत असतात, तर त्यांच्याकडून आज या मंदिराची कहाणी माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
सटवाय माता मंदिर हे किती जुनं आहे असं तुम्हाला वाटतं?
हे परंपराचंच आहे.
बरं बरं, परंपराचं म्हणजे किती वर्ष आहे निदान असं?
कमीत कमी ते जुन्या पद्धतपासून ते ह्या टायमाला चालूच आहे. त्याचं जीवन सत्व पिढीनं पिढी चाललं आहे.
पिढम पिढे
बरं बरं, म्हणजे तुमचं काय वय असेल तेव्हा की तुम्हाला हे सटवाय माता मंदिर असं आठवतं की होतं?
पिढम पिढे.
जन्म आदलाच आहे.
हो.
आम्हाला माहिती आहे की हे पहिलेपासून देवी आहे, सतवंतीच आहे.
अच्छा अच्छा, सतवंतीच आहे.
हां.
आपल्याला काय वाटतंय?
मी लहान असतानाच आईबरोबर यायची, हे लोक यायचे ना पूजा करायला, त्यावेळेची यायची आम्ही.
बरोबर. बरं बरं, पूजा करायला म्हणजे नेमकं काय, कसली पूजा, म्हणजे काय आख्यायिका काय आहे?
अशी देवीले मान मानायचं आहे की बुवा मला मुलगा झाला, मुलगी झाली तर आम्ही मान देऊ, फुंडके भाकरी देऊ बुवा.
बरं बरं,
तर मग लेकरू असं बाईला होतं ना, तर जुईना होतं, बारकं होतं, पतलं होतं, तर मग त्यावेळेस मान मानायला येता बाया की येता.
हां हां हां, पतलं होतं, बरोबर. अच्छा, म्हणजे अजूनही ती प्रथा चालू आहे.
हां, तर मग बाया येता की बुवा आम्हाला माझ्या मुलाला फुंडक्यासारखं करा, हो, तर आम्ही तुमच्या फुंडक्या भाकरी देऊ बुवा.
बरं, बरोबर.
तर मग त्या बाया ज्या वेळेस ते मुलगं चांगलं छान होतं ना, त्यावेळेस 5 वर्ष 4 वर्षाचं, त्यावेळेस त्या बाया येता मार्गीशी लागायला.
बरं बरं बरं, अच्छा अच्छा,
मग फुंडके भाकरी घेऊन येता, कोणी 5 किलोचे, 1.25 किलोचे असे मान घेता.
बरं बरं, घेऊन येतात. अच्छा अच्छा, म्हणजे असे जे मान मानलेले असतात ते
हां, मान
ते
सगळे घेऊन येतात इथे.
मानलेले म्हणजे
मान सोडायला येता लोक,
बरं, अच्छा,
लग्नाचे बी येतात आधी.
लग्नाचे बी.
लग्न ज्याचं ठरलं ते पण
हां,
हां,
फुनके भाकरी घेऊन येतात आणि सगळेले प्रसाद देता. म्हणजे सतवंत सत त्या देवीचं गेलंच नाही.
5.5 किलोचे असे
बरं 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 बरं, अशी काही आख्यायिका आहे की बुवा इथे म्हणजे चांभार जातीचेच इथे काही पूजा अर्चना करता असं काही?
हां, एवढं सत आहे. नाही, सर्वे पुरे 28
सगळे सगळे येतात,
सर्वेच करतात.
जातीचे,
पण जास्त
अच्छा अच्छा अच्छा,
फक्त हे सोडून.
हा
बरं, मग इथला जीर्णोद्धार ॲक्च्युअल
पुरे आपले.
हा शुभम.
कोणी केला? शुभम, आपण.
शुभम.
माझं नाव शुभम ठोसरे. मी राहणार सावदा.
बर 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 बर
मी इथे सकाळी रोज सकाळी 7 वाजता येतो.
बर बर
मी पूजा वगैरे करतो. 7 ते 7:30पर्यंत पूजा वगैरे करतो. मग नंतर दुकानात जातो.
बर बर. मग इथे जे आपल्याला आता सर्व जीर्णोद्धार झालेला दिसतोय, हा जीर्णोद्धार आपण स्वतः केला की कसा?
हा, मी माझ्या सौ खर्चाने केलेला आहे. स्टाईल वगैरे. नंतर छोटा ओटा होता इथे, तिच्यावरती देवी होती. तो हा छोटासा बाण होता, म्हणजे चेहरा नव्हता देवीला.
बर. चेहरा नाही होता देवीला.
चेहरा चेहरा सौरभ कासवेकर म्हणून महाराज आहे, त्यांनी बनवून दिला मला मीनाने.
अच्छा. बरोबर बरोबर.
नंतर मग मी स्टाईल वगैरे, जसे माझ्याकडे पैसे येत गेले तसे मी स्टाईल लावले आधी. नंतर गेट तयार केला, नंतर काच लावला.
अच्छा अच्छा. तुम्ही वैयक्तिक केला की तुमच्या समाज बांधवांनी केला?
वय नाही नाही, माझ्याच सौ खर्चाने केला, सौ खर्चाने केलेला.
स्वखर्चाने केला. अरे वा वा वा.
एकदा तो ओटा तयार केला आम्ही ना.
स्टाईल वगैरे. आधी आधी ओटा.
बर बर
ते लोक आले होते ना मागचे रोड बांधायला, तर मग आम्ही त्यांच्याकडे गेलो साहेबाकडे,
बर बर बरोबर. बर
तर छोटा त्यांनी त्यांनी
आम्हाला हा ओटा बांधून द्या. मग त्यांना हा ओटा बांधून दिला त्यावेळेस.
बर बर. ठीक आहे, ठीक.
आम्ही सगळ्या बाया गेलो होतो तर.
अच्छा अच्छा अच्छा. अजून काही आख्यायिका तुम्ही सांगू शकता आजी?
इच्छा अशी आहे की हे देवीचं जे आता हे खुल्लं आहे,
हां.
हे बांधून द्या.
हे बांधून द्यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे जो ओपन आहे आता, हे तुम्ही
हा
हा हा.
नवरात्री निमित्त टेंट वगैरे टाकलेला आहे.
टेंट टाक.
हा,
बर बर. म्हणजे हे ओपनच असतं हा स्पेस पूर्ण.
ओपनच राहतं.
तर आपली इच्छा आहे बांधवांची किंवा आपली स्वतःची की बाबा हे चांगल्यापैकी बांधून मिळावं, असं तुमची इच्छा आहे.
मिळावं अशी हे पूर्ण जीवापासून इच्छा आहे देवीची की हे आपलं मंदिर झालंच पाहिजे.
अच्छा. बर बर. तुमचं नाव पूर्ण?
इंदुबाई कडू भागेश्वर.
अच्छा, आणि आपलं नाव ताई?
कमल निंबाळकर ठोसरे.
अच्छा अच्छा.
नाही, कमल निंबाळकर.
बर बर. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे गेल्या पुरातन वर्षापासून, पुरातन काळापासून आपण मित्रांनो बघत आहे सटवाय माता मंदिर या ठिकाणी आहे आणि या परिसरामध्ये म्हणजे शहरामध्ये सुद्धा इव्हन काही लोकांना अजूनही याची माहिती नाही आहे की सटवाय माता मंदिर या ठिकाणी सुद्धा आहे. नवरात्रीत किंवा नेहमी आपण बघतच आहे समाज बांधव किंवा इतर सर्व इथे येऊन पूजा अर्चना सकाळ संध्याकाळी करत असतात.
सोऱ्याचं बी आहे ना इथं.
एक मिनिट. बरं, इथे असं एक आख्यायिका आहे आजी की सुपड्या चोर होता पूर्वी, फार पूर्वी सावदा भागामध्ये सुपड्या चोराचं थैमान होतं.
हा हा, पुरी.
म्हणजे ही गोष्ट किमान 200 ते 300 वर्षापूर्वीची गोष्ट असावी.
हा हा हा, बरोबर.
तर सुपड्या चोर हा कोण, काय, कसा, तुम्हाला काही माहिती आहे का किंवा त्याला कोणी?
ना सुपड्या चोर आहे, चिनावलचा होता.
बर.
पण इकडे समजा चोरी करून आला म्हणजे देवीचं दर्शन घे, देवीपाशी बसे, मग नंतर घरी जाय.
हां. अच्छा.
तिथं मोठा वड होता,
बर बर बर. अच्छा, या ठिकाणी वडाचं झाड होतं.
वडाचं वडाचं झाड होतं,
वडाचं झाड होतं.
सर्वात मोठं वडाचं झाड होतं इथे.
लिंबाचं झाड होतं
त्या वडाच्या
बर बर.
आणि मोठं एवढं
झाडाखाली त्याची घोडी बांधायची तो आणि आडी
अच्छा.
वारूळ सुद्धा होतं.
बसाय.
बरं बरं बरं. ते सुपड्या चोराला कोणी कसं म्हणजे असं ऐकलं आम्ही की मारून इथेच त्याला कुठेतरी त्याची.
हा, त्यांच्या मित्रानंच केलं ते.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हा.
बरं बरं. मग त्याची समाधी सुद्धा आहे म्हणे इथे.
समाधी होती, पण ते हे घर बांधाले तर त्या तोडून टाकली आणि बुजून टाकली.
होती. अच्छा अच्छा अच्छा. बुजून टाकली. म्हणजे इथे जे सुपडा चोर होता पूर्वी, जी आख्यायिका आहे किंवा आपण ऐकलेलं आहे की सुपडा चोर हा होता पूर्वी, खरंच इथे आम्ही ऐकलेलं आहे, तर त्याची समाधी सुद्धा इथे होती, पण आता कालांतराने ती समाधी सुद्धा इथे राहिलेली नाही.
हो, होती, राहिली नाही.
ते बी काय राहिलं, देवीचं मंदिर आम्ही बांधलेलं म्हणून राहिलं, नाही तर फेकून दिले असते या लोकांनी.
दिलं असतं. बरं.
ते दगड आम्ही ते बांधायची चूक होऊन गेली आमच्या हातून, सुपड्या चोराचं मंदिर.
ते बी बांधून ठेवायला पाहिजे होतं.
ते भुलून
जेवढं केलं पण त्याची एवढी आठवण नाही की याचं बी खून आपण इकडे करून पण या
कोण ठेवायला पाहिजे होती किंवा थोडी अशी या पद्धतीची जागा ठेवायला पाहिजे होती.
उचलून फेकून दिल.
फेकून दिलं. बरं बरं, ठीक ठीक आहे. धन्यवाद, आपण वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
हा ना, तेच म्हटलं, पण एवढी मेहनत करा. हे पूर्ण बांधून द्या इकडे सोबत सगळं करून.
न्यूज.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
जाईल ते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.